इथे उभे आहे कारण मी अभ्यास केला. स्वप्न पाहिले ते नव्वद पर्सेंट आणायची, पण नव्वद पर्सेंट ते जमले नाही, ऐंशी टक्के आणले. आज मी भाषण देणार आहे, पण काळजी करू नका, भाषण देणार आहे, झोप नाही देणार. आणि हो, माझं भाषण एकदम ओरिजिनल आहे, गुगलवरती सापडत नाही बरं का, कारण मी मेहनती आहे, थोडी क्रिएटिव्ह पण आहे आणि सर्वांना हसवणारी. सर्वात अगोदर आदरणीय प्रमुख पाहुणे श्री यश सॉरी श्री सत्यवान यशवंत रेडकर सर, माननीय मार्गदर्शक, माझे पालक, गुणवंत मित्रमैत्रिणींनो आणि सहकाऱ्यांनो, मी Rutuja Ramesh Jadhav आणि हो, ही मुलगी दिसायला शांत आहे पण अभ्यासाचं वेड आहे. आज मी इथे उभी आहे याचा अर्थ एकच, मी अभ्यास केला आणि नेटाने केला हे सांगायची संधी मला मिळाली. आजचा हा गुणगौरव सोहळा म्हणजे मेहनत करणाऱ्यांचा एक गोड रिवार्ड आहे. आपल्याला केवळ टाळ्या मिळत नाही तर विश्वास मिळतो की हो, आपण काहीतरी केलंय आणि चांगलंच करत आहोत. आणि यासाठी कुणबी समाज बोरघर ग्रुप नंबर एक मुंबईचे मी मनापासून आभार मानत आहे. आणि हो आणि हो मी सुद्धा बोरघर गावातलीच आहे. कधी कंटाळा यायचा, अभ्यास, दडपण, तुलना वाटायचे. मग लक्षात यायचं आईबाबांच्या स्वप्नात मी आहे आणि त्यात मी हरू शकत नाही. लोकांना वाटायचं टॉपर बनायला गुगल लागतं, पण मी म्हणते गुगल नाही, स्ट्रगल लागतो. नशिबाने नाही, मेहनतीने उठते मी. रात्री झोपताना सुद्धा उद्याचं स्वप्न पाहते मी, पण हसताना त्यांनाही वाटतं ही काहीतरी करणार. सांगायचं झालं तर माझं आयुष्य म्हणजे सरळ साधं नाहीच. रात्री दोन दोन वाजेपर्यंत अभ्यास आणि आज नाही झालं तर उद्या नक्कीच होईल. या यशामागे आईबाबांची झोप, त्यांच्या स्वप्नांचं गलिच्छ आहे. माझी मेहनत हे माझं शस्त्र आहे आणि हे व्यासपीठ माझी रणभूमी आहे. याच मंचावरून मला प्रे प्रेरणा मिळते की केवळ स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी लढायचं आहे. अभ्यासात कितीही त्रास झाला तरी हसू हरवू देऊ नका. आज मी इथे जर उभी असली तरी उद्या तुमचं नाव उजळवणारी ती विद्यार्थिनी बनून परत येईन. स्पीकर नाही तर स्पेशल गेस्ट म्हणून. यश म्हणजे मार्क्स नव्हे तर रोज केलेल्या छोट्या छोट्या प्रयत्नांचं एक फळ असतं. आजचा सन् सन्मान म्हणजे माझ्या अभ्यासाला, रात्री न झोपण्याला आणि पेनाच्या शेवटच्या शाईला मिळालेली एक शाबासकी आहे. असेच समाज एकत्र येऊन कार्यक्रम करत राहा आणि खरं कारण तुमच्या या कार्यक्रमांमुळे मुलांना प्रेरणा मिळते. असेच दरवर्षी विद्यार्थ्यांच्या आनंदात सामील व्हा, जेणेकरून आपला समाज अजून एकत्र राहील.
आणि हे खास माझ्या मित्रमैत्रिणींसाठी. अगर जिंदगी ने आज धोखा दिया है तो टेंशन not, जिंदगी है बॉस, कभी चाय गिरती है, कभी बिस्किट टूटता है, पण एक बात फिक्स है, in the last scene the hero is win. तो याद रखना, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्तों.
शब्दसंपदा भरपूर छान आहे. खूप छान प्रकारे हिने मत मांडलं.
मी अंजलीला बोल काय रे?
तुझं मराठी.